महाविकास आघाडी ही आमच्या सर्व चारही पक्ष एकत्र करून लढवली जाणार आहे, परंतु या ठिकाणी पक्षचिन्हांचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांना या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यासाठी ज्या काही अडचणी येतात त्या दूर करायचे म्हणून आम्हाला एकाच चिन्हावरती निवडणूक कशी लढवता येईल या पद्धतीने आमचं कामकाज सुरू आहे आणि त्यामुळे आज या ठिकाणी आम्हाला उशिरा जाहीर करायची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एक शहर विकास आघाडी, शिर्डी शहर विकास आघाडी या नावाने आमच्या विचाराशी सहमत असलेल्या सर्व उमेदवारांना बरोबर घेऊन शिर्डीच्या विकासासाठी म्हणून ज्यांची उमेदवारी करण्याची इच्छा असेल त्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे आणि ही निवडणूक धनदांडग्यांच्या विरोधात सर्वसामान्यांची असणार आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरले त्यांना मी या ठिकाणी विनंती करेन की कुणीही कुणाच्या आमिषाला बळी पडून न जाता किंवा कुठल्याही दडपणाला बळी न पडता आपण आपले उमेदवारी फॉर्म त्वरित मागे घेण्याचा विचार करू नये. आपण आपले उमेदवारी फॉर्म भरावेत. सतरा तारखेपर्यंत मुदत आहे. उद्याचा दिवस गरजेचा आहे. आज पावे तर कोणीही फॉर्म भरलेले नाहीत, परंतु आता फॉर्म भरण्याची गरज आहे. वेळ पडली तर एखाद्या वेळेला सॉफ्टवेअर त्याला त्रा हे होऊ शकतं, हँग होऊ शकतं आणि मग आपल्याला ऑफ the physically असे हे फॉर्म भरावे लागतील, ऑफलाईनवर भरावे लागतील, मग त्यावेळी गर्दी होऊ शकते. तर सर्वांना या ठिकाणी या निमित्ताने विनंती आम्ही अशी करतो की या ठिकाणी सर्वांनी आपले आपले ज्यांना या ठिकाणी निवडणूक लढवायची इच्छा असेल त्या सर्वांनी या ठिकाणी आपले फॉर्म व्यवस्थित बाद होणार नाही अशा पद्धतीने भरून द्यावेत असे या ठिकाणी आमच्या शिर्डी शहर विकास आघाडीच्या वतीने विनंती करतो.
शिर्डी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कोण कोण सोबत आहे, कोणते कोणते पक्ष आहेत,
शिर्डी शहर विकास आघाडीमध्ये आमचे महाविकास आघाडी देईल म्हणजे आमचे काँग्रेस पक्ष आहे, त्यानंतर उबाठा शिवसेना गट आहे, राष्ट्रवादी शहर शरद पवारजी गट आहे, त्याचप्रमाणे मनसे हे पण आमच्या बरोबर आहेत. याही व्यतिरिक्त जर कोणी आमच्याबरोबर आमच्या विचाराशी सहमत असतील, या शिर्डी विकासाचा विचार करून आम्ही ही निवडणूक लढत आहोत. ही निवडणूक दुसरी कुठली नाही आहे, शिर्डी विकासाच्या दृष्टीने आहे. म्हणून आम्ही आमच्या समविचारी लोकांना सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत.
नेमकं कोणत्या चिन्हावर ही निवडणूक होणार आहे? काय
चिन्ह आता त्यावेळेला आम्ही ठरवू त्याप्रमाणे ते चिन्ह घेण्यात येईल. आघाडीचा प्रश्न जर त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा काही आला तर मग मात्र आम्हाला थोडीशी अडचण येण्याची शक्यता आहे, पण ती अडचण दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा चार पाच लोक आमच्याकडे वेटिंगला आहेत, त्याचप्रमाणे इतरही बाकीचे पॅनल सर्व तयार झालेच आहे, परंतु आज कुणाचा नामोल्लेख करणं उचित होणार नाही. ही गुलदस्त्यात ठेवण्याची गोष्ट असते. आम्हाला सुद्धा त्या काही पथ्य पाळावे लागतात, नाहीतर या ठिकाणी काय परिस्थिती असते याची कल्पना आहे. हा सर्व अनुभव लक्षात घेऊन आम्ही सुद्धा आमचा वेळेवरच पॅनल डिक्लेअर करणार आहोत.
काका, एकंदरीत जर बघितलं, आपण अनेक वर्षापासून अ, निवडणुकीमध्ये सक्रिय आहात, अनेक निवडणुका आपण लढवल्या आहेत, परंतु जर आज बघितलं तर तुम्ही गुलदस्त्यात आहेत, समोरचे गुलदस्त्यात आहेत, तिसरी महा पक्ष आहेत ते पण गुलदस्त्यात आहेत. नेमकं इतकं लपवण्याचं कारण काय? दिवस तर कमी राहिलेले आहेत.
नाही, लपवण्याचं कारण काहीच नाही. आता जे प्रस्थापित आहेत ते लपवतात, त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे. आमच्यासारख्याला तो प्रश्न विचारून काही फायदा नाही आहे, कारण आम्हाला गुलदस्त्यात राहण्याशिवाय पर्याय नाही. कारण समोरचे कसे आहेत हे सर्व लोकांना परिचित आहेत, त्यामुळे तो गुलदस्त्यात ठेवण्याचा विषय नाहीच आहे.
उबाठा गट असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी गट असेल, हे देखील प्रबळ अ, पक्ष आहेत आणि तरी देखील ही परिस्थिती म्हटल्यानंतर थोडंसं संभ्रमाचं वातावरण मतदारांमध्ये आहे. काय
नाही, असं तीन पक्ष एकत्र असल्यामुळे संभ्रमाचं वातावरण आहे. नसतं तर मग एका पक्षाची त्यावेळेस तयारी सुरू झाली असती. पण सगळ्यांनाच बरोबर घेऊन या ठिकाणी जायचं आहे हे महत्वाचं आहे.
काय वाटतं एकंदरीत काँग्रेसचा नगराध्यक्ष असेल का उबाठा गटाचा असेल की अ, शरद पवारचा राष्ट्रवादीचा असेल?
नाही, असं नाही, सर्वांचा मिळून एक असेल.
शिर्डी नगरपालिका निवडणूक लागून कार्यक्रम ला सुरू झाला आहे. अजून आत्तापर्यंत कोणत्या प्रकारचे फॉर्म आले नाही. ती अं, प्रस्थापितांची दहशत आहे, पण ही प्रस्थापिताविरुद्ध विस्थापितांची लढाई. त्यांना काँग्रेस असन, शिवसेना असन, राष्ट्रवादी असन, मनसे असन आणि सर्वसामान्य जनता असन, या त्या निवडणुकीत पूर्णपणे धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. आणि असं वाटतं तुम्हाला उशीर झाला, उशीर वगैरे काही नाही. ही लढाई शांततेची लढाई आहे. ही लढाई शंभर टक्के शिर्डी नगरपालिकेवर नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे महाविकास आघाडीचे राहिल्याशिवाय शंभर टक्के राह राहतील आम्हाला गॅरंटी आहे.
काय कसा फॉर्म्युला नेमका आहे, किती किती अ, जे आहे अ, वाटप झालेले आहे?
आता तो आमचा अंतर्गत बसून फॉर्म्युला ठरला आहे, त्यानुसार आम्ही आमचे आमचे पक्षाचे प्रतिनिधी तिथं काम चालू आहे, त्याप्रमाणे काम करून उमेदवार आम्ही डिक्लेअर करून टाकू. ते खासदार भाऊसाहेबांची मिसेस आजारी आहे, त्यामुळे त्यांची लढण्याची इच्छा त्यांनी ते म्हणजे बुवा आजारी असल्यामुळे मी आम्ही थांबवू थांबवतो असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. परंतु तुम्हाला एक सांगतो, उमेदवार कोणी असू, येत्या निवडणुकीत प्रस्थापिताचा नगराध्यक्ष हा विस्थापित सर्वसामान्य जनता उलटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच एक तुम्हाला शब्द देतो.
आज जो आपण टक धरून थांबलेले आहात, नेमका असा काही संकेत आहे का तिकडचे काही फुटीर किंवा बंडखोर आपल्याकडे येण्याच्या प्रत्यक्षात आपण थांबला आहात का?
नाही नाही, बंडखोर वगैरे काही नाही आहे. आमच्याकडे स्वतःचा पॅनल सक्षम आहे आणि त्या आमच्या पॅनलच्या जरूर आम्ही निवडणूक लढवणार आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या. आम्हाला माहित नाही, अधिकृत जिल्हा प्रमुख इथं बसलेले आहे, ते काही आम्हाला बाकीचं माहित नाही. त्यामुळे अधिकृत आदेश आलाय पक्षाचा, माणसांना बरोबर घ्या, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र करून आघाडी करून लढत आहे. आता लढत <clears throat> महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशीच होणार आहे. त्यामुळं आम्हाला खात्री आहे की नगराध्यक्ष आणि खालचे नगरसेवक हे सीट आमचेच आणि त्यांच्या अंतर्गत पक्षांतर बंडोळी त्यांची उफळून येणार आहे. तुम्ही पाहत राहा, त्यांचे ते एकमेकांना त्यांचे पाय ओढून त्यांची सीटं पाडणार, ते आमची सीटं निवडून येणार, तुम्हाला एवढंच सांगतो.
तिसऱ्या महा जे अ- अपक्ष उमेदवार आहेत, तिसऱ्या बाबूजी पुरोहित यांच्या माध्यमातून, त्यांचं तुमचं एक काहीतरी अं, सांगड होण्याची शक्यता दिसते का? काही संकेत आहे?
नाही, अजून काय आमचं तसं काही नाही. आज आमची महाविकास आघाडी भक्कम आहे, त्यामुळे आम्ही सगळे मिळून एकत्र प- पत्रकार परिषदेत सामोरे जातोय. चांगले उमेदवार जे आहे त्याचा निकष लावून जे निवडून येणारे लोक आहे आणि स्वच्छ प्रतिमेचे लोक आहे त्यांना आम्ही शंभर टक्के उमेदवार देणार आहे.
बाबूजी पुरोहिताचा गट तुम्ही सोबत घेणार आहात का?
अजून आमचं काहीच हे नाही, आमची महाविकास आघाडीचं चालू आहे.
ओके.
आज आम्ही समविचारी पक्ष, आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष गट, काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि मनसे राजसाहेब ठाकरे एकत्र करून आम्ही शिर्डी शहर विकास आघाडीच्या नेत नेतृत्वाच्या खाली निवडणूक लढवत आहोत, निवडणुकीला सामोरे जात आहोत.
चिंचवड असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येऊन निवडणूक लढत आहेत. काही चित्र शिर्डीमध्ये तसं बघायला मिळेल का? काय नेमकं?
तसं अजून काही चर्चा झालेली नाहीये, तसं होऊ शकतं, त्याचं काय होईल, ते राजकारणात काही होऊ शकतं.
दादा, नेमकं आता एवढं गुलदस्ता राहण्याचं कारण काय आहे? नेमकं शिर्डीचं
गुलदस्त्यात वगैरे काही नाहीये, आमची तयारी चालू होती. समविचारी सगळे एकत्र यायला थोडा उशीर झाला. उद्यापासून आम्ही अर्ज भरणार आहोत आणि एक सक्षमपणे आम्ही पॅनल तयार करून निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
किती लोक आज आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि किती लोकांचा
आणि आमची पूर्ण तयारी झालेली आहे. तेवीसशे जागेच्या जागी आमच्याकडे जास्त उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदालाही आमच्याकडे दोन चार जण आहेत. तर योग्य वेळी आम्ही सगळं ते एकत्रित बसून जाहीर करू.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार आहे आपल्या?
मी तुम्हाला तेच सांगितलं, आता आम्ही एकत्र बसून सगळं उद्या किंवा परवा जाहीर करू.
तर शिर्डी शहरामध्ये आम्ही महाविकास आघाडी जी स्थापन केलेली, समविचारी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यानंतर शिवसेना उबाठा गट आणि मनसे, आम्ही सर्व पक्षांनी मिळून आज या ठिकाणी अशी एक हा महाविकास आघाडी शहरासाठी विकासासाठी स्थापन केला आणि प्रत्येक जण त्यांना म्हणजे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने एक सम समसमान जागा वाटप करून आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे. समोर धन धनदांडगे म्हणजे असे उमेदवार उभे राहणार आहेत आणि हे सगळे संघर्षातले पक्ष आम्ही सोबत घेतले त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी. उमेदवार आमच्याकडे सगळे तयार आहेत, फक्त आम्ही जाहीर केलं नाही, कारण जर सत्ताधारी पक्ष जाहीर करायला घाबरत आहे तर आम्ही पण आम्ही कशाला जाहीर करायचे? त्यांनी जाहीर केलं की आम्ही जाहीर करू. या दृष्टीने आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन जेवढे उमेदवार इच्छुक आहेत त्यांचे आम्ही आता फॉर्म भरून घेणार आहे, सबमिट करणार आहेत. दोन दिवस आहेत आमच्याकडे अजून, दोन तीन दिवस, त्याच्यानंतर आम्ही ते जाहीर करू. कारण त्याच्यामध्ये काही चुका काढल्या जातात, काही हे, तर आम्ही ते सगळे पूर्ण आता पडताळणी करून घेतोय सगळ्या फॉर्म्सची आणि त्याच्यानंतर आम्ही सगळं डिक्लेअर करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे किती उमेदवार इथे असतील?
आणि ते पहिले आमचे आम्ही तर सगळे उमेदवार दिलेले आहेत, जास्तीत जास्त उमेदवार दिले, सगळ्या पक्षांनी दिले, परंतु आता आमचे मार्गदर्शक जे आता हे विकास आघाडी स्थापन केल्यानंतर जे जे अनुभवी आहेत इथं, म्हणजे आमचे आपले डॉक्टर गोंदकर काका, तर ते ठरवतील कुणाला किती जागा द्यायच्या, कुणाला काय द्यायचं, कुणाला कसा न्याय द्यायचा, आणि त्या हिशोबाने मग ज्यांना जसं पटेल तसं उमेदवारी देऊ.
राजू, राजकारणात एक वेगळा ट्विस्ट पाहायला मिळतोय. महाविकास आघाडी म्हणून निवडणुका होणार होत्या, मात्र काकांनी आता सांगितलं शहर विकास आघाडी म्हणून सर्व पक्ष एकत्रित येत आहे. एक वेगळं चित्र निर्माण झालं, कारण आता ही निवडणूक निवडणूक तुम्ही शहर विकास आघाडी म्हणून सर्व एकत्रित लढणार आहात.
हा शहर विकास आघाडीच राहणार आहे. आता फक्त एवढं आहे की एबी फॉर्म वापरायचे का एक चिन्ह वापरायचं, कारण विषय असा आहे की विकास हा दृष्टिकोन आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कसं आहे की आता प्रचाराला फक्त साडेतीन दिवस राहतील, सव्वीस तारखेला चिन्ह भेटणार, तीस तारखेपर्यंत प्रचार करायचा. साडेतीन दिवसामध्ये सात सात पक्षाचे चिन्ह आपण लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. त्याच्यात काय असतं की काही वृद्ध लोक असतात ते कन्फ्युज होतात, प्रत्येक जण शिकलेलं नाही, काही असा विषय होतो. तर त्यापेक्षा एक चिन्ह घेऊन समोर जायचं का प्रत्येकाने एबी फॉर्म यूज करून मग समोर जायचं, हे आमचं डिस्कशन चालू आहे आता सध्या.
नेमका निवडणूक आयोगाचा जे हा जो प्रकार आहे, प्रचाराला कमी दिवस असणे, मत चोरीचा प्रकार काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती, काय नेमकं गणित आहे काय?
याच्यावर बोलणं संयुक्तिक होणार नाही, परंतु हा जो विषय हा आता प्रशासनाचा विषय आणि प्रशासनाने हे डिसिजन कुणाच्या सांगण्यावरून घेतलं का त्यांच्या त्यांच्या मनाने घेतलं हे तुम्हाला प्रशासकीय अधिकारी सांगू शकतात. आम्ही फक्त कसं आहे की आम्ही विरोध करणारे लोक आहेत. आम्ही दुबार नोंदणीलाही विरोध केला, आमचे आमचे मान्य राजसाहेब ठाकरे यांनी दुबार मत चोरी याचा विरोध केला. निवडणुका तुम्ही आता इतक्या दिवस नऊ नऊ वर्ष लेट घेतलेले आहेत, अजून सहा महिने लेट घेतले असते, मतदार याद्या चालल्या असत्या, क्लिअर केल्या असत्या, तरी तुम्ही इलेक्शन घेऊ शकत होता. पण तुम्ही ते घाईमध्ये इलेक्शन पण घेतलं आणि प्रचाराला साडेतीन दिवस दिले. आता याच्यामध्ये काय गोल बंगाल आहे ते तेच सांगू शकतात, आम्ही नाही सांगू शकत.
काय विजन असणार?
आमचं विजन विकासच आहे ना, विकासालाच घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. दुसरं काही विजन आम्ही म्हणजे जे शिर्डीमध्ये आता नऊ वर्ष, त्याच्यामध्ये पाच वर्ष जरी नगरसेवक होते तर बाकीचे वर्ष प्रशासन होतं आणि प्रशासन कुणाच्या अंतर्गत चालतंय तुम्हालाही माहिती.
अं, शिर्डीचे मनसेचे माजी नगरसेवक दत्ता कोते यांनी मनसेचा राजीनामा दिलाय. काय वाटतं याच्यामुळे मनसेला या ठिकाणी शिर्डीत काही फटका बसेल का?
स्टँडिंग नगरसेवक होते दत्तात्रय कोते, आणि आले म्हणजे नगरसेवक झाले, कामही त्यांचे चालू चांगले चालू होते, म्हणजे त्यांनी काम केलं नाही असं काय म्हणणार नाही, एकदम चांगलं काम होतं त्यांचं. अजूनही रिक्षा वगैरे हे ते चालू होत्या बाजाराच्या वगैरे. पण काय झालं की पक्षाचा काही एबी फॉर्म वगैरे यायला उशीर झाला, म्हणजे येणार आहे पण प्रशा म्हणजे पक्षाचे काहीतरी ध्येय धोरणं असतील, वर महाराष्ट्रभर एबी फॉर्म जाणार आहेत, पण मग त्याच्यासाठी त्यांना पूर्ण महाराष्ट्राला एकसाथ देतील ना ते, ते काय राहत्यासाठी सेपरेट एबी फॉर्म येणार किंवा शिर्डीसाठी वेगळा एबी फॉर्म येणार असं काही नाही. पण अतिघाई आणि त्या त्याच्यामुळे थोडंसं त्यांनी त्यांच्या काय त्यांचे विचार आले त्यांच्या मनामध्ये, त्यांनी राजीनामा अचानक दिला. परंतु महाविकास आघाडीमधून आम्ही त्यांना पुन्हा घेण्याचा प्रयत्न करू.
एवढी त्यांनी घाई केली त्याच्यामुळे काय कारण असू शकतं?
आता ते त्यांनाच माहिती असेल, कारण आतून काय त्यांचं काही कुणाशी चर्चा झाली का काय ते ते सांगताच येणार नाही, कारण माझ्याशी बोलले त्यावेळेस ते असे काही बोलले नव्हते राजीनामा देणार म्हणून. फक्त त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा एबी फॉर्म यायला इतका उशीर का झाला आणि मला गुरुवारचा दिवस आहे आणि गुरुवारीच फॉर्म भरायचा आहे आणि एबी फॉर्म तोपर्यंत आला नाही. त्यांनी वरच्या वरिष्ठांशी फोनवर काहीतरी चर्चा केली आणि अचानक त्यांनी प्रेस घेऊन मलाही कुठली कल्पना दिली नाही की ते आता राजीनामा लगेच तडकाफडकी देणार आहे. तर ते अतिघाई नडली त्यांना, बस एवढंच सांगतो.
मग ये आगामी इलेक्शन मध्ये ही अतिघाई त्यांना अं, निकालाच्या माध्यमातून नडेल असं वाटतं?
तुम्ही म्हणाला
नाही, त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचं काम असं वाईट नाही असं काही नाही, म्हणजे त्यांनी काम केलं आणि त्यांना असं काही वाटलं असेल की पक्ष इलेक्शन मध्ये भाग घेतो का नाही वगैरे, असं त्यांनी काहीतरी बोलले की वरतून निरीक्षकांचं आमच्याकडे लक्ष नाही. तर बाकीचे पक्ष जसे धावपळ करून राहिले, आता बाकीचे पक्ष तर आमच्या सोबतच बसलेले आहेत. ते म्हणले ना बाकीचे पक्ष जसं पळून राहिले तसं आमच्या पक्षाचं वरतून काही नाही, तर बाकीचे पक्ष सोबतच बसलेले ना. आता बाकीचे पक्ष कोण, एक बीजेपीची तयारी चालू आहे आणि दुसरे बाकीचे पक्ष सगळे एकत्र इथं, त्याच्यामुळे बाकीच्या पक्षांसोबतच मी पण बसलेलो आहे. तर मग कोणतं कुठं काय कमी पडला पक्ष, कुठंच कमी पडलेलं नाही.
आता जसं तुम्ही सांगितलं, तुम्ही त्यांना परत घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे.
हा,
जर ते आले नाही तर पुढचा पर्याय काय आहे तुमच्याकडे?
आणि आमच्याकडे आहे ना उमेदवार आहेत, सगळ्या वॉर्डमध्ये सगळ्या प्रभागामध्ये उमेदवार आमची, आम्ही तर मागणी जास्तीत जास्त केली, परंतु एवढे पक्ष आहे, सगळे घटक पक्ष आहे, त्यांचे उमेदवार घेऊनच आपल्याला पुढं लढायचं आहे, तर त्याच्यामुळे प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. आता दहा नंबरमध्ये बरेचसे नावं आलेले आहेत, नगराध्यक्षाला पण आलेले आहेत. नाही अजून त्यांच्याशी चर्चा नाही झाली, ते कॉन्टॅक्टमध्ये नाही आले अजून, पण मग बोलू आज त्याच्याशी चर्चा करू.
ओके.